नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? छानच असाल. तर मित्रांनो, आजची स्टोरी जरा वेगळी आहे. तर स्टोरी कशी वाटली ते नक्की कळवा. नम नमस्कार मित्रांनो, माझं नाव सायरा आहे आणि मी दिल्लीला राहते. आज मी आपल्याला माझ्या घराबद्दल सांगणार आहे, माझ्या घरात काय होत असतं वगैरे. मी माझ्या घराला वेगळ्या पद्धतीने बघत आलेले होते. म्हणजे की आमच्या घरात एवढं काही होतं की तेवढं कद कदाचित कोणाच्याच घरात होत नसेल. तर हा आमच्या घरात हा सगळा नंगानाचच असतो. हा हा सगळा नंगानाच आम्ही भाऊ बहीण लहानपणापासून बघत आलेलो आहोत. तर ही माझी कहाणी मी पहिलं तर तुम्हाला सांगते, त्यानंतर आमच्या घरी काय काय होतं ते सांगेन. तर जरा लक्षपूर्वक ऐका. तर सर्वात आधी तुम्हाला माझ्या घरच्यांची ओळख करून देते. इलियास माझ्या अब्बांचं नाव, पन्नास वर्षाचे आहेत. रंग थोडासा काळा आहे, पाहायला खूपच खूंखार दिसतात. माझी अम्मी मेहबूबा, तिचं वय चाळीस वर्ष आहे. उंची थोडी लहान आहे पण गोरी आहे, सुंदर आहे दिसायला, मेकअप न सुद्धा करता. माझा मोठा मोठा भाऊ फिरोज सव्वीस वर्षाचा आहे, अब्बांसारखाच आहे, मात्र रंग गोरासारखा आहे. आणि मी एकुलती एक, एकोणीस वर्षाची आहे. अम्मी एवढीच उंचीला सुडौल. मग माझ्याहून छोटा भाऊ अठरा वर्षाचा आहे, तो सुद्धा मोठ्या भावावरच गेलेला आहे. तर अशी आहे माझी फॅमिली. आमचं कपड्याचं दुकान आहे. दिल्लीतल्या मोठ्यातल्या मोठ्या लग्नात लागणाऱ्या कपड्यांचा आमचा धंदा आहे. <clears throat> त्यांनी आपल्या लग्नात आपल्या दुकानात खूप सारे कारागीर ठेवलेले आहेत. ते लग्नाच्या कपड्यांवर नक्षीदार काम करतात, खूपच फारच छान काम करतात. आणि अब्बा फार पैसे कमवतात. आता आमच्याकडे पैसे खूप आहेत आणि आम्ही जो काम करतो त्याला शिक्षण घेण्याची तेवढी जरूरत नसते. पण तरीही अब्बांनी आम्हाला छान इंग्रजी शाळेत शिकवलं आहे. पण आम्हा तिघी तिघाही भावांचं शिक्षण मार्क्स पन्नास टक्केच्या वर कधी गेलेच नाहीत. बस फक्त शिका आणि पास व्हा एवढंच आमच्या घरच्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. तर लहानपणापासून मी एक गोष्ट जी माझ्या घरी पाहिली होती ती होती की आम्ही आणि अब्बाला प्रत्येक वेळी अशी खूप आग लागलेली असायची. ते दोघंही से अक्ष अक्षरशः नंगानाच करायचे. जेव्हापासून मी कळत्या वयात आले होते तेव्हापासून अब्बाला आम्हीसोबत खुल्लमखुल्ला करताना पाहिलेलं आहे मी. घरी हे सगळं असं व्हायचं. कधी असं होत असायचं की मी जेव्हा अम्मीच्या खोलीत जायचे तेव्हा ती आपली कमीजवरती व सलवार खाली करून चड्डी खाली सरकून आपली मोठी गोरी गांड उघडी करून खोडी बनलेली असायची. तर कधी पाय उचलून आपली पुच्ची खोलून असायची. कधी ही पोझिशन तर कधी ती पोझिशन. जेव्हा अम्मीचं लक्ष माझ्याकडे जायचं तेव्हा ती ओरडायची, अहो थांबा, सायरा आली. पण आब्बा कधी थांबत नसायचे, ते तिलाच रागवायचे. मग आम्ही काहीच नाही बोलायची. जेव्हा माझा मोठा भाऊ खोलीत जायचा तेव्हा त्या तेव्हाही दोघं असंच करायचे, काहीच लाज बाळगायचे नाहीत.
लहानपणापासून आम्ही सर्व भावा-बहिणींनी आमच्या अब्बा अब्बाला आम्हाला हे सगळं करताना पाहिलं होतं. ज्या वयात मुलांना मुतण्याची अक्कल नसते त्या वयात आम्हा सर्व भाऊ बहिणींना ह्या सगळ्याबद्दल प्रकार माहीत झाला होता. जसं की आपण कोणत्या कोणत्या प्रकारात काही करू शकतो आणि करताना काय काय केलं जातं ते सर्व आम्हाला कळत होतं. कदाचित हेच कारण असेल की आम्हा बहीण भावांना कधी जास्त दोस्त मिळाले नाहीत, न शाळेत ना शेजारी. आम्हाला भीती वाटायची की जर आमच्या घरात असला असलं काही घडतं ही गोष्ट बाहेर पडली तर आमचे मित्र आमच्यावर हसतील आणि आमची मजाक उडवतील. त्यामुळेच आम्ही तिघे भाऊ बहीण एकमेकांसोबतच खेळायचो. पण आमच्या ह्या एकटेपणाचा फायदा आमच्या घरी काम करणाऱ्या एका कारागिराने घेतला होता. मला वाटलं कदाचित त्याने माझ्या अम्मीसोबतही संबंध ठेवले असावेत. एक दोन वेळा मी माझ्या अम्मीला त्याला आलिंगन देताना पाहिलं होतं. त्याला किस करताना पण पाहिलं होतं. जर अम्मीला हे सर्व आवडत नसेल तर तिने त्याला विरोध केला असता. त्यामुळे त्याचा अर्थ असा होता की अम्मीची पण इच्छा आहे. पण आम्ही दो त्या दोघांना फक्त एवढंच करताना पाहिलं होतं. त्यापेक्षा जास्त मी कधी काही पाहिलं नव्हतं. काही समोर होऊ शकतं याचा विचारही केला नव्हता. आमच्या घरी आठ खोल्या होत्या. चार खाली आणि चार वर. वरच्या खोल्यात आम्ही राहायचो आणि खालच्या तीन खोल्यात कारागीर बसून काम करायचे. एक खोली अब्बाने आपल्या दुकानासाठी बनवली होती. कारागिरांना चहापाणी, जेवण आम्हीच द्यायचो. कधी मी, कधी माझे भाऊ तर कधी अम्मी त्या सर्वांना जेवण द्यायची. आमचा एक कारागीर होता सोहेल. त्या सो याच सोहेलला मी माझ्या अम्मीसोबत पाहिलं होतं. तो माझ्यावर पण नजर टाकायचा. एक दोन वेळा त्याने माझ्या शरीराच्या नाजूक भागांना स्पर्शही केला होता. त्यावेळेस माझं वय झालं नव्हतं. पण मी जेव्हा मी जे आब्बा अम्मींचं घरी पाहिलं होतं त्यामुळे मला आधीपासूनच याबद्दल इच्छा निर्माण झाली होती. माझंही मन करायचं मी कुणासोबत तरी नंगी होऊन अम्मीसारखं खेळ खेळूया. एक दिवस जेव्हा कारागिरांना चहा द्यायला गेली तेव्हा सोहेल आपल्या जागी नव्हता. मी त्याचा चहा ठेवला आणि जशी मागे वळली तसा तो मागून आला. कदाचित तो मुतायला गेलेला असेल. मला पाहताच त्याने मागून मला पकडलं आणि माझ्या गांडीला आपली कंबर घासायला सुरुवात केली. एकदम झालेल्या हल्ल्यामुळे मी घाबरले. तो म्हणाला, अगं घाबरू नकोस जानेमन, मी तुला खूप प्रेम करतो. तू पण थोडंसं कर माझ्यावर. माझी मनातून इच्छा होतच होती, पण अब्बाच्या भीतीने मी त्याच्यापासून सुटका करण्याचा प्रयत्न केला. पण त्याने मला धक्का देऊन खाली पाडलं. दरवाजा बंद केला. मी उठून उभी राहिले तसा त्याची त्याने लुंगी वरती केली. खालून तो बिलकुल नंगा होता. त्याने आत चड्डी घातली नव्हती. त्याच्या मोठ्या लवड्यासोबत दोन गोल गोल टणकसुद्धा होते. त्याचा लवडा आता अजूनच उभा झाला नव्हता. पण तो मला घासाघासी करून जबरदस्त होऊ शकत होता हे मला कळालं होतं. ज्याने ह्याने माझी अम्मीसुद्धा केली अम्मीलासुद्धा झवलं असेल हे मला कळालं होतं. मी काही म्हणणार इतक्यात सोहेल बोलला, माझं अजून लग्न झालं नाही. आधी तर तुझी अम्मी माझ्या लवड्याची काळजी घ्यायची, पण आता ती माझी गोष्ट ऐकत नाही. त्यामुळे तुला आता माझी काळजी घ्यावी लागेल. असं म्हणून तो लवडा पकडून हलवून घ्यायला लागला. मित्रांनो, मी स्तब्ध होऊन त्याच्याकडे बघत होती. मला कळतच नव्हतं की काय करू? ओरडू की पटकन पळून जाऊ की हा म्हणतोय त्याची गोष्ट मानू? माझी ही द्विधा मनस्थिती झाली होती. त्यावेळेस कोणती कृती घडली असेल माझ्याकडून, घडली असती किंवा घडेल हे मलाच कळत नव्हतं. मी चुपचाप त्याला बघत होते. त्याने फक्त लुंगी लावली होती. तो माझ्याजवळ येऊन मला चिपकला. मला घट्ट पकडून चुंबन करायला लागला. आधी माझे गाल, मग माझी मान. मी त्याला विरोध केला. त्याने माझं ऐकलं नाही. माझा लवडा त्याचा लवडा माझ्या हातात दिला आणि ताणायला लागला होता तो. मी आणि तो आखडूनही गेला. मी खूपदा अम्मीला अब्बाच्या लवड्यासोबत खेळताना पाहिलं होतं, पण आज तर हा माझ्या स्वतःच्या मालकीचा होता. त्याच्यासोबत मी खेळू शकत होते. मी त्याच्या लवड्याला पकडून दाबलं. त्या लवड्याशी खेळू लागले. हे बघून त्याने माझ्या स्कर्टमध्ये हात घालून माझ्या जांघेला कुरवाळलं. माझ्या तोंडून आता स्वर उमटू लागले होते आहचे. त्याने तसंच चड्डीच्या काठ्याने माझ्या गांडीला आणि माझ्या पुच्चीला हलवून पाहिलं. त्या जेव्हा त्याने माझ्या पुच्चीला स्पर्श केला तेव्हा मला एक वेगळाच अनुभव आला. त्याने माझी माझा स्कर्ट वरती उचलला आणि माझी चड्डी इलॅस्टिकची होती ती समोर खेचून काढली आणि माझ्या पुच्चीला पाहिलं. आपला हात माझ्या चड्डीत घातला होता. आयुष्यात पहिल्यांदा कुणा पुरुषाकडून माझ्या पुच्चीचा स्पर्श झाला होता. माझ्या पुच्चीच्या दांडाला हळूहळू तो फिरवू लागला होता. मी कणले, अम्मी, अम्मी. तसा तो माझ्या लवड्याला हलवू लागला. त्याने माझी चड्डी खाली खेचली आणि एकदा माझ्याकडे पाहिलं. मी चुपचाप उभी होते. त्याने माझ्या स्कर्ट उचलली आणि खाली बसत आपलं डोकं माझ्या स्कर्टमध्ये घुसवलं आणि माझी पुच्ची पकडून त्याचं तोंड माझ्या त्या पुच्चीला लावलं. मी सुचकारली, अम्मी. आयुष्यात पहिल्यांदा माझ्या कुवाऱ्या पुच्चीला कोणीतरी चाटत होतं. कितीतरी वेळा मी अब्बीला अम्मीला अब्बाकडून असं करताना पाहिलं होतं. मजेने तड तडफडतानाही पाहिलं होतं. आज तीच मजा मला मिळत होती. जसजसा सोहेल म्हणजे त्याची जीभ माझ्या पुच्चीत घुसवत गेला तसतशी माझ्यातली आग अजूनच वाढू लागली होती. मी सुस्कारे घेऊ लागले. माझ्यात एक नशा चढली होती. मन तर करत होतं की सेव सोहेलने माझी पुच्ची अशीच चाटत राहावं. मग थोडा वेळ चाटल्यावर सोहेल उभा झाला. त्याने त्याचा लवडा माझ्या तोंडाजवळ आला आणि म्हणाला, आता तू चूस. मी अम्मीला खूपदा अब्बांचं असं करताना पाहिलं होतं. जेव्हा सोहेलच्या लवड्याला पकडून मी तोंडाजवळ घेतला, मला एक घाणेरडा वास आला. कदाचित त्याच्या मुताचा असावा तो. मी आता विचारच करत होते की सोहेलने माझं डोकं पकडून जबरदस्तीने आपला लवडा माझ्या तोंडात घुसवला. किती घाण चव होती त्याची. अम्मीला कसं काय माहिती काय करून कशी करते ती. मी सोहेलचा लवडा तोंडातून बाहेर काढायला बघितलं, पण त्याने मला असं करू दिलं नाही. पण तरीही जास्त वेळ मी त्याला चोखू शकले नाही. थोडीशी संधी मिळताच मी उठून पळाले आणि सरळ खोलीत येऊन बेडवर झोपले. माझा श्वास जोरजोरात सुरू होता. त्याच्या घाणेरड्या लवड्याची चव माझ्या तोंडात विरघळली होती. पण तरीही थुंकून थुंकून चूळ भरून मी माझं तोंड फ्रेश करावं वाटलं नाही. मी बेडवरून स्वतः उठून स्वतःचीच विचार करत राहिले. मी माझ्या खोलीत होते तरी माझं मन फिरत होतं परत खाली जावं आणि सोहेलच्या लवड्यासोबत खेळावं, पण तशीही मी लेटून राहिले. नंतर अम्मी स्वतः त्याला चहा द्यायला गेली. मी वरून बघितलं की अम्मीने सोहेलसोबत गोष्टी केल्या, पण त्या गोष्टी कोणत्या होत्या ते मला कळालंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अम्मी म्हणाली, आज मी आणि तुझे अब्बा काही कामानिमित्त बाहेर जात आहेत. तू कॉलेजला जाऊ नकोस. कामगिरांना चहा पाणी जेवण दे. ही तुझी जबाबदारी आहे. मग ते दोघं कारमध्ये बसून निघाले. जवळपास अकरा वाजता मी चहा बनवत होते. सोहेल वर आला आणि माझ्याकडून चहा घेऊन परत गेला. तो काही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यात मोठी चमक होती. मी चहा पीत टीव्ही बघत होते. थोड्या वेळात सोहेल परत वरती आला आणि किचनमध्ये कप ठेवायला गेला. मी तशीच टीव्ही पाहत होते. मला वाटलं की माझ्या मागे कोणीतरी उभं आहे. मी अचानक चमकून मागे पाहिलं तर माझ्या मागे सोहेल उभा होता. पूर्ण नागडा. आपल्या लवड्याला धरून असलेला. पूर्ण ताणलेला लवडा घेऊन होता. मी त्याला बघून हसले. माझ्या मनात भावना आली होती. बेडवर अम्मी जी मजा घेते तीच आज मला मिळणार होती. सोहेल माझ्याजवळ आला आणि परत त्याने त्याचा लवडा माझ्यासमोर केला. आज मी पूर्ण तयार होते. त्याचा लवडा पकडला आणि पुढं मागं करू लागले. त्याचा लवडा जोरात तोंडात घेऊन चोखू लागले. आज तो आपला लवडा धुवून आला होता. कोणता घाणेरडा वास नव्हता. त्यामुळे मला त्याचा लवडा तोंडात घ्यायला कोणताही त्रास झाला नाही. सोहेल माझ्या छातीवर हात फिरवायला लागला. माझ्या कमीजवरून त्याने छोटे छोटे उभा असलेले माझे माऊ दाबायला लागला होता. काही वेळ इवलेसे माझे माऊ दाबल्यावर त्याने माझी कमीज परत वरती केली आणि त्याने माझ्या बोटांनी माझ्या मावांच्या मनुक्यांना स्पर्श केला तसे ते कडक होऊन बाहेर निघाले. त्याने त्याचा लवडा माझ्या तोंडातून बाहेर काढला आणि त्याच्यासमोर धरताच त्याने माझ्या ओठांवर चुंबन केले. त्याबरोबर मी बेडवर मागे झोपले आणि तो माझ्या अंगावर झोपला. तो माझे दोन्ही माऊ आपल्या हाताने दाबू लागला होता आणि मनुके तोंडात घेऊन चोखायला लागला होता. हे तर फारच मजेदार काम होतं. मला छान आवडलं होतं. त्याने माझे मनुके चोखले. मी मी विचारच करत होते की म्हणूनच अम्मी हे सगळं करून घेते. मलाही अनुभवलं पाहिजे. त्याने माझी सलवार उतरवली. सोबत चड्डी खाली घेतली. एकाच वेळेस मला पूर्ण नागडं केलं. माझ्या पुच्चीवर एकही केस नव्हता. बिलकुल साफ आणि गोरी चिकनी होती. माझ्या चिकण्या पुच्चीला पाहून त्याने त्याचं तिथे तोंड लावलं. माझी पुच्ची तर त्याने आधीच चाटली होती तेव्हा पण बिनधास्त होऊन चाटू चाटली नव्हती, पण आज त्याने स्वतःसमोरच्या टांगा पसरवून मी झोपले होते. त्याने माझ्या पुच्चीला खालपासून वरपर्यंत पूर्ण चाटली. सोबतच माझी गांडही चाटून घेतली. गांड चाटताना चाटताना तर एवढी मजा आली नाही, पण जेव्हा तो उभी राहून माझ्या पुच्चीवरती जीभ फिरवत होता तेव्हा मला फार मजा आली होती. मग सोहेलने त्याचा ताणलेला माझ्या पुच्चीवर ठेवला. मला समोर येणाऱ्या धोक्याची कसलीच जाणीव झाली नाही. मी तर हेच समजत होते की हा खेळ मजा मजेचा आहे. पण जेव्हा त्याने आपल्या लवड्याचा दबा माझ्या पुच्चीवर टाकला, माझ्या शरीरात एकदम गरम सखाळ घुसत आहे असं वाटलं काहीतरी. मी तर एकदम जोरात ओरडले होते. मला भीती वाटत होती. मी त्यातूनच त्याला सांभाळत होते. सोहेलचा लवड्याचा काळा सुपारा माझ्या पुच्चीत घुसला. मी मासोळीसारखी तडफडले. मी त्याला थप्पड मारल्या. माझे हात पाय चालायला लागले होते. त्याला माझ्या शरीरावरती उठवायला सांगितलं, पण सोहेल पूर्ण जोशमध्ये होता. त्याने मला परत दाबलं आणि म्हणाला, कुठं जात आहेस? त्याने परत मला त्याच्या बाहुपाशात ओढलं. मला कळलं की आता मी सुटू शकत नाही. मी त्याच्यासमोर हात जोडले, सोड मला, मी नाही करू शकत, फार त्रास होत आहे. पण माझ्या विनंतीवर त्याने लक्ष दिलं नाही. तो म्हणाला, असं कसं सोडून देऊ तुला? तू माझी जान आहेस. तुला तर आज झवायचंच आहे. आजच्यासारखी संधी पुन्हा कधी मिळेल? मी माझ्या हाताने त्याचा लवडा पकडला आणि म्हणाले, सोहेल अंकल, तुमचा लवडा फारच मोठा आहे. मी अजून लहान आहे. मी नाही हे घेऊ शकत. प्लीज सोडा मला. तो म्हणाला, सोडेल तुला पण तुझी पुच्ची चोदल्यानंतर. आज मी थांबणार नाही. त्याने माझ्या हातून त्याचा लवडा सोडवला आणि परत पुच्चीत घातला. मला परत त्रास झाला. मी तडफडले. अम्मी, गेला माझा जीव. टीव्हीचा आवाज माझ्या आवाजाला दाबत होता. माझ्या पुच्चीला तो चिरत होता. त्याने आणखी जोरदार धक्के मारले. सोहेलचा जवान लवडा माझ्या कोवळ्या पुच्चीला झोवत होता. मी ओली झाले होते. आता त्याचा लवडा आरामात आतबाहेर होत होता. मी विचार करत होते की हा केव्हा पाणी सोडणार. काही वेळ मला झवल्यानंतर सोहेलची गती कमी झाली. माझी पुच्ची पाण्याने चांगलीच भरून निघाली. त्यामुळे मला थोडीही फार मजा यायला लागली होती. मी डोकं वर उचलून आपल्या पुच्चीकडे पाहिलं तर त्याचा काळा लवडा रक्ताने माखला होता. तो माझ्या कुवाऱ्या पुच्ची पुच्चीला त्याने फाडलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर हास्य होतं. तो मला चुंबन करायला लागला, पण मी प्रतिसाद देत नव्हते आणि माझं एक तोंड इकडे तिकडे फिरवायला लागले. मग त्याने मला आणखी खूप सारे धक्के मारले. एकदम त्याचा लवडा आत बाहेर काढून माझ्या पोटावरती त्याच्या माझ्या पोटावर त्याने त्याचं पाणी सोडलं. मला आठवणीत आहे की आब्बा आणि आब्बा पण आपलं पाणी असंच आम्हीच्या छातीवर सोडतात, तेव्हा आम्ही फार खुश व्हायची. त्याचा लवडा माझ्या पुच्चीतून निघाल्यावर एकदमच मला आराम मिळाला. सोहेलने मला उचलून बाथरूममध्ये नेऊन आंघोळ घातली. मग संध्याकाळी Ammi Abba आले. आता मी ठीक झाले होते. जेव्हा रात्री मी खिडकीतून पुन्हा अम्मीला झवताना पाहिलं होतं तेव्हा विचार करत होते की अब्बाचा तर सोहेलपेक्षा मोठा आहे, मग अम्मीला एवढी मजा येते आणि मग मला एवढा त्रास का? दुसऱ्या दिवशी मी सोहेलला विचारलं तर त्याने सांगितलं की पहिल्यांदा नेहमीच त्रास होतो. मी परत माझ्या खोलीत आले आणि नंतर स्वतः आपल्याला झवून घेण्याची वाट पाहू लागले की कुणाकडून झवून घेऊ आणि कसं झवून घेऊ. तर मित्रांनो, कशी वाटली ही स्टोरी? आवडलीच असणार आहे. स्टोरी आवडली असेल तर आपल्या सगळ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही स्टोरी कशी वाटली ते. धन्यवाद.